उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्या देवी होळकर या महामानवांना विनम्र भावे अभिवादन करून कांचन कुल यांचा निवडून येण्याचा फार दूर राहिला नाही फासला. कांचन कुल यांचा निवडून येण्याचा फार दूर राहिला नाही फासला, कारण त्यांच्या पाठीशी उभी आहे तुमचं खडक वासला. बारामतीचा प्रत्येक माणूस राष्ट्रवादी हरत असल्यामुळे मनातल्या मनात हसला. बारामतीचा प्रत्येक माणूस राष्ट्रवादी हरत असल्यामुळे मनातल्या मनात हसला, कारण अनेक वर्षापासून त्यांनी त्यांचा फारच त्रास सोसला. राष्ट्रवादीचा रथ आम्ही बारामतीमध्ये अडवणार आहोत. राष्ट्रवादीचा रथ आम्ही बारामतीमध्ये अडवणार आहोत. कांचन कुलना निवडून आणून आम्ही इतिहास घडवणार आहोत. काँग्रेस राष्ट्रवादीच्या युतीला आम्ही इथे सडवणार आहोत. काँग्रेस राष्ट्रवादीच्या युतीला आम्ही इथे सडवणार आहोत आणि मोदींच्या डोक्यावर प्रधानमंत्र्याचा मुकुट आम्ही चढवणार आहोत. फुलणार आहे कमळाचे फूल, फुलणार आहे कमळाचे फूल, निवडून येणार कांचन कुल. मजबूत होणार बारामतीचा पूल, मजबूत होणार बारामतीचा पूल, कारण विजय होणार आपल्या कांचन कुल. आरपीआयची ज्यांना मिळते साथ, आरपीआयची ज्यांना मिळते साथ, मजबूत होतो त्यांचा हात.
जय भीमची आहे आमची जात, जय भीमची आहे आमची जात, म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीवर करणार आम्ही मात. माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये devendra fadnavis हे आपले लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत आणि सुरुवातीला थोड्या खुर्च्या खाली होत्या, पण मुख्यमंत्री devendra fadnavis आहे तुमचे वाली, मुख्यमंत्री devendra fadnavis आहे तुमचे वाली, मग कशा राहतील खुर्च्या खाली? द्या तुम्ही एकमेकांना ताली, द्या तुम्ही एकमेकांना ताली. अरे कुठं गेलेली आहे रे ती साली? तर आज इथे आमचे महादेव जानकर, नाव जानकर आहे त्यामुळं त्यांना कधी काय निर्णय घ्यायचा याची त्यांना चांगली जाणीव असते. ते आमच्या महायुतीच्या सोबत आहेत. या ठिकाणी विजय बापू शिवतारे, जेवढे द्यायचे असतील तेवढे द्या तुम्ही जय भीम आणि जय महाराष्ट्र जय भारतचे नारे. जेवढे द्यायचे असतील तेवढे द्या तुम्ही जय भीम जय महाराष्ट्र आणि जय भारतचे नारे, कारण आपल्या पाठीशी आहेत शिवसेनेचे विजय शिवतारे. uddhav thackeray निरोप घेऊन शिवसेनेची सगळी मतं जी आहेत baramati loksabha मतदारसंघातली, खडकवासला विधानसभा मतदारसंघातली, ही सगळी मतं कांचनला देण्याचं आश्वासन घेऊन ते या ठिकाणी आलेले आहेत. मंचकावर आमचे संजय काकडेजी आहेत. मध्यंतरी थोडी गडबड चालली होती, तिकडं जातात की काय असं चाललं होतं, पण मी त्यांना सांगितलं की तिकडं जाऊन काही मिळणार नाही, कारण मीच तिकडून इकडे आलेलो आहे. म्हणजे कधी कुठेही जाऊन काय उपयोग नाही आहे, म्हणजे तिकडं काही मिळणार नाही आहे. अजून 10, 15, 20 वर्ष मोदीजी अजून मजबूत आहेत, फडणवीस मजबूत आहेत, मी मजबूत आहे.
आणि सहजासहजी एवढं मोदीजींनी काम केलेलं आहे की या ठिकाणी विरोधकांना बोलायला संधी नाही, पण पुन्हा पुन्हा तेच, पुन्हा पुन्हा तेच. जेवढं बोलायचं तेवढं बोल, खोटं बोल पण रेटून बोल. सारखं राफेल राफेल राफेल. त्या CAGने सांगितलं की याच्यामध्ये 17.8% राफेलची किंमत कमी होती. फ्रान्स सरकारने सांगितलं की हा करार भारत सरकार आणि फ्रान्स सरकारमधला आहे. फ्रान्सने सांगितलं की त्याची किंमत आम्ही ठरवलेली आहे. आणि पुन्हा पुन्हा राफेल राफेल राफेल. राहुल गांधी तुम्ही राहू नका गाफेल. राहुल गांधींना स्वप्नामध्ये राफेल दिसतंय, ते सारखे मोदींच्या विरोधामध्ये बोलतायत. बोला, जेवढं तुम्हाला बोलायचं असेल तेवढं बोला. पवार साहेब तुम्हाला जेवढं बोलायचं असेल तेवढं बोला, पण तुम्हाला जे बोलायचं आहे ते बोला, पण आम्ही मारतो टोला. सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे, बोला जेवढं बोलायचं असेल. एक ओबीसी समाजातला माणूस, तेली समाजातला माणूस पहिल्यांदाच देशाचा प्रधानमंत्री झाला, त्याच्या विरोधामध्ये सगळे लोक एकत्र आले, येत आहेत, लाईनने सगळे उभे राहत आहेत आणि सांगतायत की मोदी मोदी. लोक ज्यावेळेला सभेमध्ये येतात त्यावेळेला लोक अत्यंत उत्साहाने म्हणतात मोदी मोदी. आणि मी मनातल्या मनात म्हणतो की दिसत नाही आम्हाला कुठं काँग्रेसची खादी. एवढं मोठं काम केल्यानंतर उज्ज्वला योजना असेल, मुद्रा योजना असेल, स्टार्टअप इंडिया असेल, डिजिटल इंडिया असेल, बाबासाहेबांच्या अनेक स्मारकाची कामं असतील, हिंदू मिलच्या 12-12.5 एकर जागेसाठी 25 वर्षे आम्ही लढा देत होतो. काँग्रेसच्या काळामध्ये निर्णय शेवटी शेवटी झाला, पण त्यांना काही ते सरळ करता आलं नाही. एवढ्या वर्षांपासून मागणी होती. पण मुख्यमंत्री प्रधानमंत्र्यांना भेटले, माझा सारखा पाठपुरावा होता. मी सांगत होतो की हिंदू मिलची जागा लवकर मिळाली पाहिजे, स्मारक झालं पाहिजे. का तुम्ही एवढी गडबड करताय? मला मुख्यमंत्री विचारत होते. मी बोललो आमची माणसं फार गडबड करणारी आहेत आणि हे जर लवकर काम झालं नाही तर माझं काय खरं नाही, तुमचंही काय खरं नाही.
लवकर झालं पाहिजे काम. ते मुख्य प्रधानमंत्र्यांना भेटले आणि एका अर्ध्या तासामध्ये ऑर्डर काढली. 3600 कोटीची जमीन बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला मिळाली. म्हणजे बाबासाहेबांचं मूल्य कोटीमध्ये मोजता येणार नाही, तिथं 350 फुटाचा पुतळा होणार आहे. मुख्यमंत्री साहेब, आपल्याला थोडं त्यामध्ये एवढं लक्ष द्यावं लागणार आहे की पुतळा 350 फुटाचा असला पाहिजे. आमच्या समाजामध्ये फार टेक्निकल विचार करणारी माणसं आहेत, काहीतरी चुका काढणारी माणसं आहेत. किती चांगलं काम केलं तरी हे असं झालं नाही, ते तसं नाही तर झालं. त्यामुळं पुतळा 350 फुटाचा, त्याचं जे फाउंडेशन आहे ते फाउंडेशन वेगळं, आणि वर 350 फुटाचा आपण एवढा खर्च करतोय आपण, तर तो पुतळा 350 फुटाचा असावा. आणि त्या अरबी समुद्राकडे बाबासाहेब आंबेडकर आपलं बोट उंच करून सगळ्या देशाला सांगणार आहेत, तुम्ही एक व्हा. निवडणुकीमध्ये भांडा पण तुम्ही एक व्हा. आणि नरेंद्र मोदीजी अत्यंत चांगलं काम करतायत. माणूस फार चांगला आहे, माणूस फार गरिबांसाठी काम करणारा माणूस आहे, प्रत्येक गोष्टीवर अत्यंत चाणाक्षपणे विचार करणारा माणूस आहे. आयुष्मान भारत योजनेमध्ये 5 लाख रुपयाची एका कुटुंबाला मदत मिळणार आहे ऑपरेशनसाठी, औषधासाठी. जवळजवळ 13 कोटी लोकांना या 5 वर्षामध्ये फुकट गॅस कनेक्शन मिळालं. आपली आई चुलीवर स्वयंपाक करणारी, रक्तबंबाळ झालेली तिचे डोळे अनेक वेळेला त्या धुराने, पण त्या माझ्या आईला, त्या माझ्या बहिणीला हा त्रास होता कामा नये म्हणून उज्ज्वला योजना आणण्यात आली आणि 13 कोटी लोकांना 5 वर्षामध्ये गॅस कनेक्शन देण्यात आली. मुद्रा योजनेच्या माध्यमातून हजारो लोकांना विना अट कर्ज देण्यात आलं. नाहीतर बँकेमध्ये गेलं की हा पेपर आणा, तो पेपर आणा. आता कसलाही पेपर न आणता त्या प्रत्येक माणसाला 50,000 पासून 10 लाखापर्यंत कर्ज मिळालं. किती योजना सांगायच्या, अनेक योजना. आता नद्या जोडण्याचा जो कार्यक्रम आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दामोदर व्हॅलीमध्ये 4 धरणं बांधली, नद्या जोडण्याची भूमिका त्या काळात मांडली. जर काँग्रेसनी कदाचित नद्या जोडण्याचा कार्यक्रम केला असता, या काँग्रेसवाल्यांना माणसं जोडता आली नाही तर नद्या काय जोडणार आहे? नद्या जोडल्या पाहिजे. जिथं जास्त पाणी आहे तिथलं पाणी कमी पाऊस पडतो तिथं आलं पाहिजे. डॅम भरले पाहिजेत. एक डॅम भरत आला की त्याचं पाणी खाली सोडलं पाहिजे. अशा पद्धतीनं बारामतीला सुद्धा काही भाग बारामतीचा चांगला असेल. पवार साहेबांनी काही कामं चांगली केलेली आहेत, पण राहिलेली कामं सगळी आम्हाला करायची आहेत.
काय कामं केलेली आहे तुम्ही. बारामती हे शहर तुम्ही चांगलं केलेलं आहे, प्रयत्न केलेले आहे, ठीक आहे. आता तुम्ही प्रयत्न केलेले आहेत, पण आता सत्ता काय तुम्हाला मिळणार नाही आहे, त्यामुळे प्रयत्न आम्हालाच करायचे आहेत. मोदीच प्रधानमंत्री होणार आहेत, तुमचा नंबर काय लागण्याची शक्यता काय लागणार कसा नंबर? मोदी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमचा कसा नंबर लागणार? आणि मीच तुमच्यासोबत नाही तर तुमचा नंबर कसा लागणार? त्यामुळं या ठिकाणी अनेक कामं झालेली आहेत. या 5 वर्षामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विकास झालेला आहे. अंधार आहे तिथं प्रकाश गेलेला आहे, गावागावामध्ये लाईट पोचलेली आहे, शौचालय त्या ठिकाणी प्रत्येक घराला मिळालेलं आहे, करोडो लोकांना अशा पद्धतीची मदत मिळालेली आहे. आणि त्याच्यामध्ये हिंदू असो की मुसलमान असो की ख्रिश्चन असो की दलित असो की आदिवासी असो, जो जो माणूस गरीब आहे त्या सगळ्या गरिबांना न्याय देण्याची भूमिका सरकारची आहे. आता 10% जे आरक्षण मिळालेलं आहे त्या आरक्षणामध्ये जे लोक SC ST OBCच्या यादीत येत नाहीत अशा सर्व लोकांना माझ्या मंत्रालयाच्या मार्फत हा विषय होता आणि सवर्णांना आरक्षण मिळालंच पाहिजे ही मागणी मी सारखी करत होतो. मराठा समाजाला आरक्षण, ब्राह्मण समाजाला आरक्षण. मला अनेक ब्राह्मण म्हणायचे की तुम्ही आम्हाला का कशाला आरक्षण मागताय, तर मी सांगितलं तुम्ही मागत नाही म्हणून मी मागतो. म्हणजे ब्राह्मण समाजामध्ये सुद्धा काही माणसं गरीब आहेत, आर्थिकदृष्ट्या मागासलेली आहेत. सगळेच ब्राह्मण श्रीमंत आहेत असं नाही आहे, सगळेच मराठे श्रीमंत आहेत असं नाही आहे, सगळेच मराठे आमदार खासदार मंत्री जमीनदार आहेत असं नाही आहे. त्यामुळे जो गरीब मराठा आहे त्या गरीब मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका सर्वात अगोदर या पट्ट्याने घेतलेली आहे, मी घेतलेली आहे. आणि महादेव जानकर तुमच्या धनगर समाजाला STमध्ये टाकण्याचा विषय माझ्याकडेच आहे. धनगर समाजाला STमध्ये टाकण्याचा सामाजिक न्याय मंत्रालयाचा विषय आहे. बऱ्याच ठिकाणी STमध्ये तुमचा समाज आहे, जरूर आपल्याला ट्रायबल मंत्रालय विचार करून काही ठिकाणी जे STमध्ये आहे, बऱ्याच ठिकाणी STमध्ये आहे, तर त्या धनगर समाजाला STमध्ये टाकण्याची जी आपली मागणी आहे त्या मागणीला माझ्या पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे, सरकार आपल्या सोबत आहे आणि त्यामुळं धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे अशा दृष्टिकोनातून आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत. त्यामुळं आज इथे वेळ बराच झालेला आहे, हवा चांगली तर सुटलेली आहे. ही हवा आपली हवा आहे, आपल्या बाजूची हवा आहे, त्यांच्या विरोधातली हवा आहे आणि म्हणून म्हणजे आज सुटलेली आहे चांगली हवा. आज खडकवासल्यामध्ये सुटलेली आहे चांगली हवा, म्हणून या ठिकाणी इतिहास घडणार आहे नवा. आणि म्हणून आज या ठिकाणी अमर साबळे जे आमचे खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत, बाळा भेगडे आमदार आपले या ठिकाणी आहेत, माधुरीताई मिसाळ आहेत, भीमराव तापकीर हे तर आहेत, जे ज्यावेळेला 1912मध्ये आपली युती झाली होती त्यावेळेला पहिल्यांदा मी तुमच्या प्रचाराला इथं आलो होतो. आणि रिपब्लिकन पक्ष हा BJP सोबत शिवसेनेसोबत आल्यानंतर काय चमत्कार घडतो हे काँग्रेस राष्ट्रवादीला त्यावेळेला समजलं. माझी किंमत काय आहे त्यांना त्यावेळेला कळलं. म्हणजे त्यांना माहीत नव्हती माझी किंमत, त्यांना माहीत नव्हती माझी किंमत. पण मी भाजप सेनेकडे आल्यानंतर त्यांनी बघितली माझी हिंमत. तर त्यांनी बघितलं आमची मतं जी आहेत आणि माझ्यासोबत कार्यकर्त्यांची फळी फार मोठी आहेत. आम्ही आमच्या मतावर निवडून येत नाही, पण कुणाला पाडायचं हे काम आमच्याकडे असतंय. आता सध्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला सुप्रियाताईंना या निवडणुकीमध्ये हरवण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. त्यामुळं सगळ्या विधानसभेमध्ये आम्ही त्यांना हरवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आम्ही ज्यांना तुम्ही सांगता त्यांना आम्ही हरवतो. पण मुख्यमंत्री साहेब, आमची काय माणसं निवडून आणली पाहिजेत, नाहीतर आमची माणसं निवडणुकीला उभी राहिली की पडतात. का पडतात? तर आम्हाला निवडून येण्याची सवय नाही आहे. पण तुम्ही आम्हाला पाठिंबा दिला, तुमच्या मतावर आम्ही निवडून येतो, आमच्या मतावर तर तुम्ही निवडून येता. त्यामुळं आता विधानसभेला ज्या काही जागा आपल्याला मिळतील त्यावेळेला नक्की आमचे काही लोक नक्की निवडून येतील. या ठिकाणी शरदजी धमाले आहेत, योगेशजी मुळीक आहेत, आमचे गोगावलेजी आहेत, भाजपचे अध्यक्ष आहेत, सूर्यकांत वाघमारे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत RPIचे, परशुराम वाडेकर आहेत, संगीत आठवले आहेत, राहुल कांबळे आमचा या तालुक्याचा अध्यक्ष आहे आणि आपण सगळेजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलेले आहात. तर मी आपला फारसा वेळ न घेता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष हा कांचनताई आपल्या पाठीशी उभा आहे, शिवसेना BJPच्या पाठीमागे उभा आहे आणि शिवसेना भाजप हे आता एकत्रित आलेले आहेत. हे दोघे वेगळे होणार नाहीत, कारण वेगळे झाले की अडचण होणार आहे. त्यामुळं दोघेजण एकत्र आलात, मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उद्धवजी दोघे आपण एकत्र आलात, त्याबद्दल मी दोघांचा हार्दिक आभार व्यक्त करतो आणि आम्ही आपल्यासोबत आहोत. या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, देशाच्या भल्यासाठी आम्ही आपल्यासोबत आहोत आणि बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा घेऊन मी आपल्यासोबत उभा आहे. एवढंच या प्रसंगी मी आपल्याला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.